हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आज जो आहे ना मी एकदम छान असा पॅचवर्क गळा शिवलेला आहे, जो मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी ठेवलेला आहे झाकून. तर इथं सर्वात पहिले एक टिप्स देणार आहे मी तुम्हाला. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या ब्लाऊजचं शिवल्यानंतर कटोरीला टोक वगैरे येतं, बरोबर. आता इथं बघा, ह्या कस्टमरचं ब्लाऊजचं सर्वात लहान साईज आहे, अठ्ठावीस साईजचं माप आहे हे. आणि काय होतं, बऱ्याच वेळा आपलं छाती कमी असल्यामुळं काय होतं की हे ब्लाऊज आहे ना, कटोरी जी आहे ना परफेक्ट काही वेळेस बसत नाही. आणि परफेक्ट नाही बसल्यामुळं काय होतं, कटोरी जी आहे ती एकदम बोगस दिसती. आणि तर हा ब्लाऊज इन the कस्टमरला छान बसला, फक्त जे आहे ना कटोरीचं टोक जे हे ब्लाऊजचं टोक होतं ते त्यांना नको होतं. तर मग मी काय केलं बघा, अशा पद्धतीने याला आडवी टीप मारून घेतलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीने याला आडवी टीप मारून घेतली. तर तुम्ही पण करू शकता, ही मी तुम्हाला एक टिप्स दिली. तसं मी एका माझं जे चॅनल आहे दुसरं ब्लाऊजचं, त्याच्यावरती मी ऑल अगोदरच एक व्हिडिओ शूट केलेला आहे की कटोरीला टोक नसल नाही पाहिजे तर तुम्ही काय करायला पाहिजे ते मी दाखवलेलं आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगते की जर तुमचं तयार ब्लाऊज आहे आणि तुम्हाला प्रॉब्लेम येतोय का, आपण आता काय करायचं, कटोरीला टोक वगैरे जास्त येतंय, तर तुम्ही अशा पद्धतीने याला आडवी टीप मारून घेऊ शकता. फक्त तुम्हाला ह्या कटोरीचं जे टोक आहे हे तुम्हाला दाबून द्यायचं आणि याच्यावरतून तुम्ही इस्त्री वगैरे पण करू शकता. तर चला, मी तुम्हाला ही टिप्स समजली. आता मी तुम्हाला दाखवते गळा. सर्वात पहिलं तर तुम्ही मला कमेंट नक्की करा, तुम्हाला गळा कसा वाटला. पानगळा आहे, याला मी मटका पानगळा असं म्हणते, कारण की संपूर्ण असा पान नाही घेतलेला, सिंपल. जर नॉड लावायची तर तुम्हाला अशा पद्धतीने याला आकार वगैरे जर देऊन घेतला तर याला असं मटक्यासारखे आकार जर देऊन घेतला आणि त्याच्यानंतर पानाचा आकार खाली द्यायचा, खूप छान लुक वाटतो. तर साडीतला कपडा होता हा, पैठणी साडीतला, तर हा आपण आतमध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी हा अशा पद्धतीने लेस वगैरे टाकून घेतलेली आहे. आतमध्ये सुद्धा मी इथं लेस टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता आतमध्ये. आणि इथं छोटे छोटे असे कोणे टाकून घेतले. तर अशा पद्धतीने हा पॅचवर्क गळा तयार झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघा, आणि असे छोटे छोटे फूल टाकले, तर तुम्ही लटकन पण टाकू शकता. तर मी तुम्हाला एक आयडिया दिली. तर तुम्हाला कसा वाटला गळा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.